Hello, welcome to our channel. चला तर आज मी तुम्हाला सगळ्यांचीच मोस्ट ऑफ the time आवडती रेसिपी दाखवणार आहे, मटण. पण ते मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला आज मी तुम्हाला माझी पद्धत दाखवणार आहे आणि ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. ठीक आहे, चला तर मग स्टार्ट करूया. आणि खूप थोडंसं तेल नाही टाकायचं फोडणीसाठी. पहिले त्याच्यात जिरे टाकणार आहोत, त्याच्यानंतर लसूण, मिरची जी अर्धी उभी कापली आहे, त्याच्यानंतर कांदा फोडणीसाठी, एक चम्मच हळद,
तुला बोलण्याशिवाय चालणार नाही.
आणि 2 ते 3 चमचे धना पावडर. सॉरी, हे आपण मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि 1 ग्लास पाणी. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करू आणि कमीत कमी 5 शिट्ट्या तरी घ्यावा लागणार. मटण शिजायला लावलंय कुकरला. त्यानंतर आपण एकीकडे आता मटणासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी कांदा, हे खोबरं आहे, पण हे माझं भाजलेलं खोबरं आहे, किसून मी भाजून घेतलेलं आहे, कारण मी ते सारखं लागतं त्याच्यामुळे मी एकखटी करून घेतलंय. लसूण, अद्रक आणि मिरची. एकदम थोडंसं किंचितसं तेल टाकणार आहे मी वाटण तयार करण्यासाठी. त्यानंतर आपण पहिले टाकणार आहोत कांदा,
ठेव ना. घे, टाक.
लसूण आणि अद्रक टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहोत त्याच्यात. चला तर आता बारीक करू. आपलं वाटण तयार करून झालंय. मसाला टाकते मी.
धना पावडर टाकणार आहोत. आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि आपण हे काळा मसाला मटण बनवतो. आपला मसाला व्यवस्थित परतून झालाय, थोडं थोडं तेल पण सुटलंय आता त्याला, म्हणजे तो व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतरच आपण आता यात मटण जे आपण शिजवून घेतलंय कुकरला ते ऍड करणार आहोत.
नाही आपण आता बोल.
आपण वरून पण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपलं मटण आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. मस्त तरीदार मटण.